नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी season 5 या कार्यक्रमासंदर्भात आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी season 5 हा कार्यक्रम सध्या सोशल मीडियावर प्रचंड वाईटरित्या ट्रोल होताना दिसत आहे. अनेक प्रेक्षक अतिशय खालच्या पातळीला जाऊन बिग बॉस मराठीवर टीका करत आहेत आणि त्यामागचं कारण ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. मित्रांनो, प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की या सीझनमध्ये जे स्पर्धक घेतले आहेत त्यातील निम्म स्पर्धक हे सोशल मीडिया स्टार आहेत, ज्यांना आपण टीव्हीवर किंवा चित्रपटांमध्ये पाहतो, अशा कलाकारांना घ्यायला हवं होतं. एकंदरीतच प्रेक्षकांच्या म्हणण्यावरून असं लक्षात येतं की प्रेक्षकांना या सीझनमधील स्पर्धक आवडलेले नाहीयेत. त्यामुळे अनेक प्रेक्षकांनी आता बिग बॉस मराठीवर टीका करायला सुरुवात केली आहे. कलर्सच्या प्रोमोंवर प्रेक्षक आपल्या प्रतिक्रिया देत राग व्यक्त करताना दिसत आहेत. प्रेक्षकांनी म्हटलं आहे, सदस्य खूपच विचित्र निवडले आहेत. 2024मध्ये पडणार हा सीझन. काय स्पर्धक घेतलेत, बिग बॉस बघायचा मूडच गेला. खूपच उत्सुकता होती हा सीझन बघायची, मात्र स्पर्धक बघितले आणि एकही आवडलेला नाहीये. मी पण उद्यापासून रील बनवणार, म्हणजे मला पण बिग बॉसमध्ये घेतील. मराठी बिग बॉस ऐवजी छपरी बिग बॉस म्हणायला पाहिजे. यासारख्या अनेक वाईट साईड टीका प्रेक्षक आता बिग बॉस मराठीवर करत आहेत. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.